नमस्कार मैत्रिणींनो, Manju creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण सप्टेंबर महिन्यामध्ये जन्मलेल्या व्यक्तीचे भविष्य बघणार आहोत. तर चला तर मग मैत्रिणींनो, आपण आता सप्टेंबर महिन्यामध्ये जन्मलेल्या व्यक्तीचे भविष्य बघूया. आता सप्टेंबर महिन्यामध्ये जन्मलेले लोक साधारणपणे कन्या आणि तूळ राशीच्या प्रभावाखाली असतात. कन्या आणि तूळ रास यांच्या प्रभावाखाली असतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये काही खास गुण व स्वभाव वैशिष्ट्य दिसून येतात. यांच्यामध्ये काही खास स्वभाव वैशिष्ट्य दिसून येतात. आता यांचे स्वभाव वैशिष्ट्य हे खास कोणते आहेत ते आपण बघणार आहोत. चला तर मग बघूया आपण स्वभाव वैशिष्ट्य. आता हे लोक फार व्यवस्थित, शिस्तप्रिय आणि जबाबदार असतात. हे लोक व्यवस्थित, शिस्तप्रिय आणि जबाबदार असतात. आता तपशीलवार विचार करणारे, कोणतेही काम नीटनेटके करणे हा त्यांचा स्वभाव असतो. थोडे शांत, समजूतदार आणि कधीकधी लाजाळूही असतात. मैत्री आणि नातेसंबंध प्रामाणिकपणा यांच्यामध्ये असतो. आता सौंदर्य, कला, संगीत, वाचन याची त्यांना खूप आवड असते. कला, संगीत, वाचन याची त्यांना खूप आवड असते. आता त्यांचे करिअर आणि शिक्षणाबद्दल आपण बघूया. आता अभ्यासामध्ये हे खूप मेहनती व जिद्दीमुळे चांगले यश मिळवतात. अभ्यासामध्ये ते मेहनत करतात आणि मेहनत आणि जिद्द मिळून ते खूप यश मिळवतात. आता संशोधन, अध्यापन, वैद्यकीय लेखन, अकाउंटिंग, कायदा व्यवस्थापन अशा क्षेत्रामध्ये यशस्वी होतात. आता व्यवस्थापन आणि नियोजन कौशल्य उत्तम असल्यामुळे याच्या नेतृत्वाखाली ते भूमिका पार पाडू शकतात. आता त्यांची आपण आर्थिक स्थिती पाहणार आहोत. आता सप्टेंबरमध्ये जन्मलेल्या व्यक्तीची आर्थिक स्थिती कशी असते? आता खर्चामध्ये बचत करण्याची त्यांना खूप सवय असते. आता पैशाचे योग्य नियोजन करतात, त्यामुळे आयुष्यात आर्थिक स्थैर्य चांगले राहते. अचानक लाभ होण्याचे योग मध्यम स्वरूपाचे असतात, पण मेहनतीतून स्थिर उत्पन्न मिळवतात. मेहनतीमधून ते स्थिर उत्पन्न मिळवत असतात. आता यांच्यामध्ये प्रेम व नातेसंबंध कशा पद्धतीने असतात? आता प्रेम संबंधामध्ये निष्ठावान, विश्वासू व संवेदनशील असतात. आयुष्यभर जोडीदाराशी प्रामाणिक प्रामाणिक राहतात. आयुष्यभर ते जोडीदाराशी प्रामाणिक राहतात. आता थोडी परिपूर्णतेची अपेक्षा असल्याने कधीकधी मतभेद होऊ शकतात. तर थोडी परिपूर्णतेची अपेक्षा असल्यामुळे दोघांमध्ये मतभेद होऊ शकतात. आता यांचं आरोग्य कसं असतं? तर आरोग्य सामान्यतः चांगले राहते, पण पचनसंस्था, ताणतणाव आणि मानसिक थकवा याची त्यांनी काळजी घ्यावी. योग, ध्यान आणि संतुलित आहार फायदेशीर ठरेल. यांच्यामध्ये योगा करणे, ध्यानधारणा करणे आणि संतुलित आहार घेणे हे त्यांच्या शरीराला खूप फायदेशीर ठरते. आता एकूण भविष्य. सप्टेंबरमध्ये जन्मलेले लोक हे मेहनती, नियोजनप्रिय आणि प्रामाणिक असतात. आयुष्यातील यश त्यांना थोड्या उशिरा मिळते, पण ते टिकाऊ व स्थिर असते. नाती, करिअर आणि समाजातील मान सन्मान हे त्यांच्या जीवनामध्ये मोठे धन असते. समाजामध्ये मान सन्मान आणि जीवनात तेच त्यांचे धन असते. मान तर हे आपण आता हे सप्टेंबर महिन्यात जन्मलेल्या व्यक्तीचे राशी भविष्य हा व्हिडिओ आपण बघितला आहे. तो जर तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा कोणाकोणाचा सप्टेंबर महिन्यामधला जन्म आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.